मित्रमैत्रिणींनो, रामकृष्ण हरी. रोजच्या धावपळीच्या जगात आपण देवाला आठवतो का? चला तर मग आज संत ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दरचनेतून जाणून घेऊया की खरी भक्ती काय असते. गोडगाणी with Neha यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला अभंग आहे, भावेंवीण भक्ति भक्तिविन मुक्ती, बळेंवीण शक्ति बोलू नये, कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिनसी वाया, सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरीसी न भजसी कोण्या गुणे, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. प्रत्येक ओळीचा आपण अर्थ बघूया. भावेंवीण भक्ति, भक्तिविन मुक्ती, बळेंवीण शक्ति बोलू नये. प्रेमभावाशिवाय खरी भक्ती होत नाही. भक्ती नसल्यास आपल्याला मोक्ष मिळत नाही. श्रद्धा आणि निष्ठा नसताना शक्ती मिळत नाही. म्हणून फक्त बोलण्यात काही अर्थ नाही. कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित, उगा राहे निवांत शिनसी वाया. देव लवकर प्रसन्न व्हावा असं वाटत असेल तर आपल्याला निष्क्रिय बसून आपला वेळ वाया घालवून काहीही फायदा नाही. सायासे करीसी प्रपंच दिननिशी, हरीसी न भजसी कोण्या गुणे. प्रपंचासाठी दिवस रात्र आपण मेहनत करतो, पण आपण हरिनाम जपत नाही. मग देव आपल्याला कस काय प्रसन्न होईल? ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, हरिनाम जप केल्याने मनाचा प्रपंचाशी अटकलेला धागा तुटतो आणि मन मुक्त होते. या सगळ्या अभंगाचा थोडक्यात सार सांगायचा झाला तर भाव, श्रद्धा आणि हरिनाम हाच खरा मोक्षाचा मार्ग आहे. आवडला असेल आजच्या अभंगाचा अर्थ तर गोडगाणी with Neha यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी. भेटूया पुन्हा उद्या संध्याकाळी 4 वाजता.